एक जुलैपासून रेल्वे रोखणार. बच्चू कडूंचा जिंतूरमधील शेतकरी परिषदेत सरकारला गर्भित इशारा. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमुक्ती केली नाही तर येत्या एक जुलैपासून देशातील रेल्वे धावू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांनी घेतला आहे. जिंतूर येथील दादा शरीफ चौक येथे आयोजित भव्य शेतकरी, शेतमजूर व दिव्यांग परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी केंद्र व राज्य सरकारवर कडाडून टीका केली. गुजरातचा ऊस साखर देतो अन महाराष्ट्राचा मीठ का? पश्चिम महाराष्ट्र आणि गुजरातच्या ऊस दरातील तफावतीवर बोलताना बच्चू कडू म्हणाले की, गुजरातमध्ये ऊसाला सत्तेचाळीसशे रुपये दर मिळतो, मग महाराष्ट्रात कमी का? माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कारखान्यात ऊसाला केवळ चोवीसशे रुपये दर दिला जातो, तरीही शेतकरी त्यांनाच निवडून देतात, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. भाजप सरकारने कापूस, सोयाबीन, तूर आणि केळी यांसारख्या पिकांना योग्य भाव दिला नसल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. प्रमुख मागण्या ज्यांवर परिषदेत खल झाला. या परिषदेच्या माध्यमातून जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधण्यात आले. संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, सिंचन सुविधा, येलदरी धरणातून जिंतूरसाठी स्वतंत्र कालवा काढण्यात यावा, नदी सरळीकरण, करपरा दुधना नदीसह तालुक्यातील ओढ्यांचे रुंदीकरण व खोलीकरण करणे, पीक विमा दोन हजार वीस पासून रखडलेला पीक विमा तात्काळ वितरित करावा, वन्य प्राणी बंदोबस्त, रानटी प्राण्यांमुळे होणाऱ्या शेती नुकसानीवर कायमस्वरूपी उपाययोजना करावी. इतर नेत्यांचाही सरकारवर हल्लाबोल. दीपकभाई केदार पॅन्थर सेना एकतीस जूनपर्यंत कर्जमुक्ती झाली नाही तर नागपूरचे आंदोलन ही फक्त झाकी होती, पुढचा संघर्ष अधिक तीव्र असेल. चंद्रपूरमधील एका शेतकऱ्याला व्याजापोटी किडनी विकावी लागली तरीही सरकार ढिम्म असल्याचे त्यांनी सांगितले. महादेव जानकर रासप सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडल्याची टीका त्यांनी केली. उपस्थिती आणि आयोजन. या परिषदेला प्रशांत डिक्कर, रवींद्र इंगळे, माणिक कदम, इर्शाद पाशा पिंपरीकर यांच्यासह जिंतूर तालुक्यातील शेकडो शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक कदम यांनी केले तर आभार सचिन राठोड यांनी मानले. दुधगाव महसूल मंडळ व जिंतूर तालुका शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने या यशस्वी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
साठी एकदा टाळ्या वाजवा. मी त्याच्याकडे आल्यापासून पाहत होतो, अतिशय सामान्यातला एक शेतकरी मुलगा, किमान त्याला धाडस केलं आणि त्याचं धाडस काही वेळ आणि ठिकाण चुकलं जरी असलं तरी त्याचा प्रामाणिकपणा फार महत्वाचा आहे आणि प्रामाणिक माणसाचीच गरज आहे. आणि त्याच्याकडे पाहिल्यानंतर माणसं कमी आहे याच्यापेक्षा इर्शाद आमच्या सोबत आहे, हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आदमी कितने ज्यादा है उससे ज्यादा आदमी कैसे, ये बात बहुत महत्वपूर्ण होता है. आंडू पांडू तो बहुत सारे जमा होते हैं, लेकिन मर्द एक ही काफी होता है सबको हिलाने के लिए.
इर्शाद असेल, लक्ष्मणरावनी फार चांगलं अनेक चुटके चटके चटके देऊन भाषण केलेलं आहे. आमचे दीपक दादा, दीपक भाई केदार, आमचे प्रशांतजी, महादेवराव जानकर येऊन गेले. आमच्या माधुरीताई क्षीरसागर, मला राजाभाऊ क्षीरसागर त्यांचा परिचय आहे, पण तुमचा पुरा परिवारच चळवळीत आहे. खरं तर फार मोठी गोष्ट आहे. आजकाल सापडत नाही या सगळ्या गोष्टी. म्हणजे जसं बंड्या सापडणार नाही ना काही दिवसांना, तसे असे माणसं पण सापडणार. आमचे लातूरचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ, परभणीचे जिल्हा प्रमुख बोधने दादा आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव. मी दीपक भाऊ केदारांना विचारत होतो, हे कसे काय आले बा इतके लोक, म्हणजे यांचाच एक मला वाटतं मुलाखत घेतली पाहिजे, तर तुम्ही तरी कसे काय आले, तुमचं याचं कारण काय आहे? म्हणजे कधी तुम्हीच जर आले नसते तर मग एवढ्या मोठ्या स्टेजवर इथंच आम्हाला भाषण करावं लागलं. म्हणजे तुम्ही आले म्हणून तुमच्यासाठी टाळ्या वाजवलं पाहिजे. तुम्हाला तुमचाही आभार मानतोय. तुमच्या एवढ्या येण्यामुळे आम्ही थोडं याच्या स्थिर आहे, लक्षात घ्या. तुमचं येणं किती महत्वाचं आहे. आता तुम्हीच जर आले नसते तर आम्ही धीरे धीरे विचार करणं सुरू करतो आहे का शेतकरी आंदोलनासाठी करावं का नाही करावं, लढावं का नाही लढावं. शेतकरी आंदोलनासाठी आपण लढलो पाहिजे का नाही लढलो पाहिजे, असे मनात आमचे विचार तरंग चालू. आपण लढावं का नाही लढत? कारण एका इकडे शेतकरी हक्क परिषद आहे आणि इथं शेतकरी हजर नसत तर मग हक्क मागायचा तरी कोणाला, कोणासाठी हक्क लढाई लढायची? कारण ज्याच्यासाठी लढतो आहे तो जर तयार नसेल तर त्या लढण्याचा अर्थ तरी काय? नेहमी आम्ही या सगळ्याच्या विवंचनेमध्ये असतो आणि तुमच्या येण्यामुळे तुम्ही जरी कमी असले तरी आमच्या मनातली ती लढण्याची ज्योत तुमच्यामुळे जिवंत राहिली, म्हणून तुमचे आभार मानतोय. या महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता भेटला आणि महानगरपालिकेमध्ये बम ताकदीनं काम केलं. माझा वसई विरारचा कार्यकर्ता आहे. चार पाच कार्यकर्ते निवडणुकीच्या दरम्यानमध्ये दहा दहा वर्ष सोबत असल्यानंतर बच्चूभाऊ आपलं प्रहार तर तिथं जमत नाही, भाजप किंवा राष्ट्रवादी किंवा इतर पक्षाचं तिकीट घेतल्याशिवाय मी निवडून येऊ शकत नाही, म्हणून त्याला त्या पार्टीचं कुठलंही लेणं देणं नाही तरी जावं लागलं निवडून यासाठी. म्हणून गंभीर गोष्ट आहे, लक्षात घ्या, लहान गोष्ट नाही आहे. घर सोडावं लागतंय. लढणारा, आंदोलन करणारा, तुमच्यासाठी मरणारा, तुमच्यासाठी अंगावर गुन्हे दाखल करून घेणारा, तुमच्यासाठी घर सोडणारा, त्याला विचार करावा लागतं. मतासाठी माझं लढणं कामाचं नाही रे. जात महत्वाची आहे, धर्म महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची आहे. काय लाचारी आली, लाज वाटते आमची आम्हाला. त्या कुठल्या समाजासाठी लढतोय आम्ही?
असं वाटतं आपण आपल्या थोबाडात मारा नाही तर समोरच्या तरी मारून टाका अशी अवस्था आली. जो लुटता है उसके झंडे लगे दौड़ने वाले लोग यहाँ मिलते हैं. सत्तर हजारचा घोटाळा करणाऱ्याचे बॅनर त्याचे फोटो छापून मतं मारतात, मतं देतात लोक. लाज वाटायला पाहिजे साल्यानं तुम्हाला. ऊसाचे भाव मी पाहतोय, पश्चिम महाराष्ट्रात वेगळे आहे, इथं वेगळे आहे आणि गुजरातमध्ये चार हजार सातशे आहे. तिथला ऊस साखर देतोय आणि अशोकराव चव्हाणांचा ऊस ऊसाचा कारखाना, लाज वाटली पाहिजे त्या अशोकराव चव्हाणाने साल्याला. तर नांदेडला त्याचा कारखाना तो चोवीसशे रुपये देतो. तू काय साल्या मीठ काढतो का? चोवीसशे रुपये भाव. जो या राज्याचा मुख्यमंत्री आला तो त्याचा भाव त्याच्या ऊसाच्या कारखान्यात चोवीसशे रुपये भेटत तरी साले शेतकरी त्याला मत मारत, याची खरंच शरम वाटतं आम्हाला. रक्त लाल आहे का नाही ते पाहिलं पाहिजे खऱ्या अर्थानं. प्रश्न सरकारचा नाही, प्रश्न सरकार शेतकऱ्याचा आहे, मजुराचा आहे. का तुमच्या आमच्या डोक्यातली जात जाते कधी ते निघणार कधी थोडं तपासा. अरे आम्ही इथं बसल्या बसल्या जर हे भाषण ही सभा जर जातीची असती ना, ओबीसी किंवा मराठ्याची, तर हे गल्ली तिथपर्यंत भरली असती आणि पाशा पटेलला उचलून लोकांना आणलं असतं. पण शेतकऱ्याची सभा आहे, संख्या आमची जास्त आहे, मेहनत आमची जास्त आहे, लुटतो आम्हाला, मरतो आम्ही जास्त, आणि आमचे हाल पाहिले तर लढाव का मराव असं. या अवस्थेमध्ये काय घेऊन निघालो पाहिजे, कसं लढलो पाहिजे? हे एकाकडे भाव नाही, हा भाग अलग आहे, खत महाग झाले, भाव वेगळा आहे, बियाणं डुप्लिकेट भेटते, अधिक गोष्ट वेगळी आहे, औषधी आम्ही पाहतोय, हरगास आम्ही पाहतोय, सगळ्या चुकीच्या पद्धतीने दिलं जातं. काय चांगलं आहे शेतकऱ्यासाठी सांगितलं पाहिजे ना एखाद्या तरी. प्रत्येक पीक आम्ही पाहतोय, एक पीक धड नाही राहिलंय ना उसाले भाव, ना तुमच्या कापसाले भाव, ना सोयाबीनले भाव, ना तुरीला भाव. पिकवाव काय? केळीवाल्याला तीनशे रुपये क्विंटलने केळी विकावं लागली, तीनशे रुपये क्विंटल. या सगळ्या सगळं चुकीचं आणि सगळं विरोधात असताना लोक लक्ष्मणराव पेटत करू नये याचं संशोधन केलं पाहिजे. एक दोन तास तरी आपण आता तुम्ही सांगा, तुमच्या ढुंगणाले टेबल लावल्यानंतर तुम्ही म्हणता थंड लागून राहिलो, तर मग आम्ही कशाने बोंबलत बसत, आम्ही दुसरं टेबल लावून देतो ना ढुंगणाले तुमच्या.
का बोंबलत बसायचं? आणि एवढं सगळं वाईट होत असताना सुद्धा आमच्या सरकारच्या मस्तकात जात का नाही? आणि उलट जेव्हा आंदोलन करतं ते साले रील बनवणारे हरामखोरची औलाद आमच्याच टीका करताय. आणि आंदोलन का सोडलं, मुंबईला का गेले? अरे हरामखोरा, एकोणतीस तारखेला पाऊस सुरू झाला, तीस तारखेला धोधो पाऊस होता, कोणा माहिती गेला तिथं राहायला तयार होता का? अरे आम्ही जर मुंबईला गेलो नसतो तर चार दिवसाचं आंदोलन सुद्धा हाती भेटलं नसतं, तारीख आमच्या हाती आली नसते. आणि हा बच्चू कडू आहे, तो काही साला मेल्या मायचा औलाद नाही आहे. आम्ही सांगितलं सरकारला, एकतीस जून तुमची साल्यांनो आणि एक जुलै आमचे. या महाराष्ट्रात एकही रेल्वेचं चाक धावू देणार नाही. खबरदार जर सांगतोय. मित्रो, लक्षात घ्या का टीका करताना ही साले भाजपचे बळे असतात. भाजपने किमान दहा ते पंधरा कोटी खर्च करायचं ठरलंय का शेतकऱ्याचं आंदोलन वर आलं नाही पाहिजे. आज परवा मी तिकडे त्या भंडाऱ्याला गेलोय, चंद्रपूरला नागभीडला रोशन नावाचा ज्याची किडनी विकायला लागली, ना आमदार गेला तिकडला, ना खासदार गेला, ना जिल्हा प्रमुख कोणी गेला, एक तहसीलदार जाऊन आलं फक्त. एवढं मोठं प्रकरण, एक लाखाचे चौऱ्याहत्तर लाख, एका लाखाचे चौऱ्याहत्तर लाख परत करावं लागलं. गाव बोंबलायला तयार नाही, मुर्दे गाव आहे, पेटून टाकायला पाहिजे कधी. ठीक आहे, आम्ही नाही गेलो, गावातल्या लोकांना पाहिजे, गावातल्या लोकांना गाव बंद तर करायला पाहिजे का नाही? अरे लाज लज्जा राहिली का नाही, रक्त राहिले का नाही अंगात तुमच्या? त्या गावातल्या लोकांना एकाला बोंबलायला तयार नाही हो, एक समोर यायला तयार नाही आहे. ते तर किती मुसलमान आणि हिंदूच्या वादात का लागली असती तर गाव पेटायला वेळ लागला असता, गाव पेटायला वेळ नाही लागला असतं, आमची गरज नाही पडली असती, तुम्हीच पेटवलं असतं एकमेकाले, कधी गाव पेटलं माहित नाही पडलं असतं. पण सरकारच्या धोरणामुळे एक लाखाचे चौऱ्याहत्तर लाख, मायचं सोनं विकलं, बायकोचं सोनं विकलं, दुसऱ्या भावाच्या बायकोचं सोनं विकलं, तीन बहिणीचं सोनं विकलं, शेत विकलं, ट्रॅक्टर विकला, घरातला टीव्ही विकला, सगळं विकलं. आता विकायला काही नाही म्हणून किडनी विकावं लागतं, तरी चीड येत नाही, लाज वाटतं चालेल का कोणत्या मोठ्या लोकांसाठी लढतोय आपण म्हणून? थोबाड पाहिल्याशिवाय शरम वाटतं आम्हाला. खरोखर या महाराष्ट्रात छत्रपती झाले का नाही झाले? इथे परभणी तुमच्याच एका तो जाधवाच्या जाधवनं आत्महत्या केली, त्याच्या पोरीनं आत्महत्या केली, बायकोनं आत्महत्या केली आणि बायकोच्या पोटात सात महिन्याचं लेकरू होतं, गाव भडकायला तयार नाही, लाज वाटतं रे.